तर मी ना आता तयार झालेली आहे आणि तुम्हाला मी दाखवणार आहे माझ्या लग्नातल्या साड्या. तर हे बघा, ही आहे बॅग जी की गावाकडे होती एवढे दिवस कपाटामध्ये. मी <laughs> ओपनच करत, म्हणजे ह्याला कधी इकडं आणलंच नव्हतं गावाकडून. तर आता गेलो होतो गावाकडे तेव्हा घेऊन आलेले. तर मी त्याच्यातली आता एक एक करून साडी तुम्हाला दाखवते. 3 साड्या आहेत आणि हळदीची एक साडी होती, पण ती सध्या नाहीये माझ्याकडं. ती यूज करून खराब करून जिकडे तिकडे झालेली आहे. जर त्याच्यावरचे फोटो असतील माझ्याकडे तर ते मी तुम्हाला दाखवते. तर चला मग चालू करूयात, स्टार्ट करूयात, ओपन करू ह्याला. ह्याच्यामध्ये मिस्टरांचा ड्रेस होता, तो काढून टाकलाय. काढून टाकलाय म्हणजे त्यांचा यूज करून झाला सगळा, पाटला नाही. कोट वगैरे असेल, कोट आहे. झिप मी लावली का काढली? विमान आमच्या इथं जवळच NDAचा एरिया आहे ना, त्याच्यामुळे विमानं सारखं उडायलेले असते तिथं. सगळे मी दाखवते, म्हणजे साड्या दाखवते आणि हे पण चुनरी पण कशी होती ती घोंगट. ओके, तर ह्या बघा, ह्या आहेत त्या 3 साड्या जे की मी तुम्हाला आता एक एक करून घालून दाखवणार आहे. फक्त ह्याच्यात येलो कलरची साडी नाहीये हळदीची, जाऊ दे, त्याच्यावरचे फोटो दाखवते मी. तर चला आता पटपट मी एक एक करून दाखवते तुम्हाला साडी. तर ही आहे पहिली साडी जी की आहे साखरपुड्याची, म्हणजे कुंकाच्या कार्यक्रमात, कुंकाचा कार्यक्रम जेव्हा होता ना त्यावेळेस मला ही साडी घेतली होती. आणि ही साडी मला एवढी काय जास्त आवडली नाही आत्ता बरं. <laughs> जेव्हा माझं लग्न झालं होतं 2019 मध्ये, त्यावेळेस मला साड्यांमधलं काहीच नॉलेज नव्हतं. त्याच्यामुळं साड्या कशा घ्यायच्या काय घ्यायच्या त्याच्याबद्दल काहीच मला माहित नव्हतं. तर ही माझ्या सासूबाईंनी आणि मिस्टरांनी घेतलेली होती ही साडी. पिंक कलर मध्ये छान आहे, तशी घातल्यास छान दिसायला लागली. मी किती 7 वर्षातून ही फक्त दुसरी वेळ आहे घालण्याची बरं. म्हणजे ज्यावेळेस कुंकाच्या कार्यक्रमाच्या दिवशी तेव्हाही घातलेली आणि आजही घातलेली, त्याच्यावर एकदाही घातलेली नाहीये. नवीनच्या नवीन पूर्ण साडी तशीच आहे. ह्याचा ब्लाऊज पीस सुद्धा मी काढलेला नव्हता, तो पण मी आताच कट केलाय. याचा ब्लाऊज पीस पण कट केलाय आणि हा ब्लाऊज पीस, ही साडी मी आता आमच्या सासूबाईंनाच देणार आहे, त्यांच्या मापाचं ह्याचं पण ब्लाऊज मी शिवल. आणि त्याचबरोबर म्हणलं थोड्याशा रील्स पण काढाव्या, त्यामुळे मी थोडासा मेकअप पण केला. कशी आहे साडी ही सांगा.
छान आहे, छान घातल्यास छान दिसायला लागली, पण जरा ओल्ड ओल्ड फॅशन आहे साडीची हा, म्हणून मला एवढी जास्त आवडली नाही. आता पिलू लागल, आमची mahi पण आता उठली झोपेतून. तर आता बघूयात दुसरी साडी. तुम्हाला याच्यापैकी कोणती साडी आवडली ते पण मला नक्की नक्की सांगा नंतर. आणि ही आहे दुसरी व्हाईट कलरची साडी, हे बघा अशी पिल्लू. तर ही पण अशी सिंपलमध्ये आहे, ही पण जास्त काही फॅन्सी वगैरे नाहीये, छान आहे साडी बघा. अशी बॉर्डर आहे, त्याच्यावर खडे आहेत असे बारीक बारीक. ही अशी आहे माझी लग्नातली साडी. ती पहिली जी होती ती साखरपुड्याची होती आणि ही जी आहे ती लग्नातली आहे, व्हाईट कलरची साडी. आणि दुसरी आणखीन एक आहे ती पण दाखवते, ही कशी आहे ते मला सांगा पहिले कमेंटमध्ये. आणि ह्याच्यावरचं मी ना ब्लाऊज मला येत नाहीये, जसं की मी तुम्हाला कधी ह्याला महाशिवरात्रीला घालणार होते मी ही साडी, पण त्याच्यावरचं मला ब्लाऊज येतच नव्हतं कारण खूपच घट्ट होईल, त्याच्यामुळे मी ते घातलं नाही. त्याच्यामुळे हे ब्लॅक कलरचं एक होतं माझ्याकडे, ते घातले. गोल्डन कलरचं पण होतं पण मी ते आईला देऊन टाकले, त्याच्यामुळे ब्लॅकच घातलं. कशी दिसते ही साडी मला सांगा कमेंटमध्ये. आमचं पिल्लू मधी मधी करते, मधी मधी करते आमचं पिल्लू. तर ही आहे माझी लग्नातली मेन साडी, म्हणजे तिसरी साडी शालू, जे की आधी <laughs> घालत होती, आता लेंगे घालते. तर कशी आहे सांगा मला कमेंटमध्ये. आता पदर असा आहे, पूर्ण वर्क आहे ह्याच्यावर, वर्क म्हणजे खड्याचं वर्क आहे आणि छान आहे शालू. मला ह्याचा कलर पण आवडला होता, पिंक आणि ब्ल्यू कलर मध्ये कॉम्बिनेशन आहे. कशी आहे सांगा. फक्त ही तिसरी वेळ आहे मी घालण्याची आतापर्यंत. एकदा लग्नात घातली होती कोणाच्या तरी बहुतेक पुतण्याच्या, आणि आता ही त्याच्यावर घातली. केव्हा घर बांधताना, घर बांधायला चालू होतं त्यावेळेस घातली होती, 2020-21 साली. कशी आहे सांगा मला कमेंटमध्ये, छान आहे का? आणि ह्याची प्राइस आहे <laughs> किती, 4,500, 4-4,500. मला पण आता एवढी बरोबर माहित नाहीये, त्याच्यामुळे सांगते. कशी दिसायली मी, दिसायला का नाही काय? तर अशा आहेत माझ्या साड्या लग्नातल्या, 3 साड्या ज्या की मला माझ्या <laughs> मिस्टरांनी घेतल्या होत्या. आमचं पिल्लू ओरडायला लागलेले. आणि हळदीची साडी, त्याच्यावरचे फोटो असतील माझ्याकडे, ते मी तुम्हाला दाखवते. हळदीची साडी नाहीये माझ्याकडे दाखवायला, तर त्याच्यावरचं ब्लाऊज आहे, ते पण आता कुठं आहे ते पण माहित नाहीये. तर तुम्हाला कशा वाटल्या माझ्या साड्या ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. घोंगट राहायला दाखवायचा ते दाखवते.
तर हा आहे माझा लग्नातला व्हाईट कलरचा घोंगट. सांगितलं होता मी घ्यायला, पिंक सॉरी रेड कलरचा नव्हता सांगितला. ओपन करू. ठेवून ठेवून आता काळा पडलाय बघा. असं आहे, असं असं. <laughs> मवडा मम्मा काय करते का तू? तर हा असा होता माझा लग्नातला घोंगट व्हाईट कलरचा. कसा आहे, छान आहे का? सगळं माझ्या चॉईस होतं. माझ्या चॉईसचं म्हणजे फक्त <laughs> घोंगट घोंगट, हो फक्त घोंगटच होता माझ्या चॉईसचं. बाकीचं तर काहीच नव्हतं माझ्या चॉईसचं. साडी वगैरे सगळं त्यांच्या
तुला फोटो पाठवला होता की?
चॉईसचं होतं. कशाच फोटो पाठवला होता मला? फोटो पाठवता मोबाईल होते का?
फोटो पाठवला होता मी.
नाही मिस्टर, फोटो पाठवायला तिथं मोबाईल नव्हताच कोणाचा.
सांगितलं होतं. हो का? पण मला असं वाटतं मी तुला फोटो पाठवला होता.
मग काय सांगितलं असेल, दाखवलं असेल, आल्यास
हम्म. हा, घरी आलो होतो ना ज्योती.
झुमक्यासाठी.
हो का?
साडीसाठी नाही. साडी मी लग्नाच्या वेळेसच बघितली होती, त्याच्या आधी नव्हती बघितली.
हम्म.
तर असा आहे माझा लग्नातला घोंगट. तर कसे वाटले तुम्हाला माझ्या लग्नातली साडी आणि घोंगट ते मला कमेंट करून नक्की सांगा. जर आवडले असतील तर लाईक करा. तुम्हाला कोणती साडी आवडली ते पण मला सांगा. चला आता थोड्याशा रील्स आता थोड्या, अरे बोलू दे ना मला. आता थोड्याशा रील्स शूट करते आणि काढून टाकते साडी, कारण गरमी व्हायला लागले आणि साडी ऑलरेडी जड आहे, त्याच्यामुळे मला ह्याला साडी घालायलाच अर्धा. अगं गप ना बाई, का उगाच ओरडायलीस?
<laughs> तू बोलायलीस ना.
मला ही साडी घालायलाच अर्धा पाऊण तास गेलाय. पदर होतच नव्हता, एक पदर बाहेर निघायलाच होता, त्याच्यामुळे वेळ लागला खूपच. तर चला आता मी थोड्याशा रील्स शूट करते. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मग चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. देखिए mahi मम्माला किसी ए पुरी दे ना, किशी नाही द्यायची मम्माला. आता कशी दिली होती तू? ये इकडे चल. अगं, ये किशी मम्माला. आणखी एकदा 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 एकदा.